नमस्कार मित्रांनो, या देशामध्ये फिटनेसला आजकाल जास्त महत्त्व आलेलं आहे. फिटनेस ही आपल्या स्वतःसाठी आवश्यक आहे. या फिटनेसचं महत्त्व आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी मन की बातमध्ये विस्तृतपणानं आपल्याला सांगितलेलं आहे की आपली तब्येत सांभाळायची असेल तर पहिल्यापासून आपण या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आपलं आरोग्य चांगलं असेल तर आपण कितीही आयुष्य जगलो तरी कुठल्याही प्रकारची समस्या उद्भवणार नाही, याची आपण काळजी घेतो. व्यायाम केला पाहिजे, योगा केला पाहिजे आणि स्वतःच्या तब्येतीला आपण सांभाळलं पाहिजे, असा आवाहन मी आपणा सर्वांना करतो.
आदरणीय माजी केंद्रीय मंत्री, लोकनेते आदरणीय रावसाहेब पाटील दानवे दादांनी देशवासियांना खूप सुंदर असं आवाहन केलंय. आपलं शरीर फिट तर जीवन आनंदी जगू शकतो ना, हा मोलाचा संदेश आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा दिलेला आहे आणि सर्वांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. दादांनी वाढदिवसानिमित्त हा फार मोठा संदेश दिला आहे. दादांना परत संपूर्ण दिव्या वेलनेस परिवार आणि देशवासी याच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.